येत्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती.
मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांना पुन्हा विधिमंडळात पाठविण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते सज्ज झालेत. नाशिकच्या समस्यांसंदर्भात वेळोवेळी सभागृहात आवाज उठवून ते प्रश्न सोडविण्याची देवयानी फरांदे यांची धमक नाशिककरांनी अनुभवली आहे. एक उच्चशिक्षित, लढाऊ आणि सर्वसामान्यांमध्ये राहणाऱ्या देवयानी फरांदे यांची पक्षात सुद्धा वेगळी इमेज त्यामुळेच निर्माण झाली आहे. म्हणूनच लोकप्रतिनिधी असाच हवाय असा निर्धार करून नागरिकही त्यांच्या विजयासाठी प्रयत्नशील आहेत. या पार्श्वभूमीवर मध्य नाशिकमधील अशोकस्तंभ, घारपुरे घाट, मल्हारखाण, पोलीस हेडक्वार्टर, जुनी पंडित कॉलनी या भागातून देवयानी फरांदे यांची दुचाकी रॅली काढण्यात आली होती. माजी नगरसेवक योगेश हिरे, हिमगौरी आडके, देवदत्त जोशी, स्वाती भामरे, अमृता पवार, रोहिणी नायडू, वर्षा भालेराव, अनिता भालेराव, निखिल पवार, राजीव भामरे यांच्या उपस्थितीत निघालेल्या या रॅलीतून देवयानी फरांदे या हॅट्रिक करतील असा सूर व्यक्त झालाय.
त्यांना जनतेचे प्रश्न सोडवण्याचं एक वेगळ्या प्रकारचं भान आहे. पूर्ण वॉर्डाचा असेल, पूर्ण विकास कामाचा शुभारंभ कसा करावा आणि कोण सामान्य जनतेला काय अपेक्षित आहे याची नाडी त्यांना बरोबर माहिती आहे. त्यांनी गेल्या 10 वर्षात अनेक विकासाची कामं केलेली आहेत जी जनतेसमोर दिसत आहेत आणि अनेक मोठे मोठे प्रकल्प त्यांनी या मध्य विधानसभेत आणलेले आहेत. येत्या 20 तारखेला सर्व जनता ही त्यांच्या मागे अत्यंत शक्तीनिशी उभी राहील आणि त्यांचा अनुक्रम नंबर 2 आहे आणि ही 2 ही त्यांची विजयाची खूण आहे. 100% आम्हाला खात्री आहे की फरांदे मॅडम या अत्यंत मोठ्या फरकाने निवडून येतील.
तर नाशिकमध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाचं वातावरण सध्या आपल्याला बघायला मिळतं. देवयानीताई फरांदे यांनी गेल्या 10 वर्षामध्ये जेवढी विकास कामं केली तेवढी मी माझ्या माहितीत तरी आतापर्यंत कुठल्या आमदारांनी यापूर्वी केलेली नव्हती. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक 7चं सांगायचं झालं तर स्विमिंग पूलचं काम आमच्या इथे मोठं झालेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या प्रभागामध्ये विमानतळाच्या धर्तीवरती एक मोठं बस स्थानक त्यांनी या ठिकाणी त्याच्यासाठी मोठा निधी आणला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह किंवा धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह अशी मोठी कामं झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीही सारखा सारखा पक्ष बदलणाऱ्या माणसावरती जनता विश्वास ठेवत नाही आणि माझा विश्वास आहे की देवयानीताई फरांदेंना प्रचंड बहुमतांनी नाशिक मध्येची जनता निवडून देणार.
महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होणारच आहे आणि आता आपल्या लाडक्या आमदार प्राध्यापक देवयानीताई फरांदे यांची हॅट्रिक होणार आहे, कारण सर्व मतदारसंघामध्ये सर्व समाजाभिमुख काम आमच्या आमदारांनी केलेलं आहे. त्यात महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना अतिशय चांगली योजना देऊन खुश केलं आहे आणि त्यानंतर आताच्या मॅनिफेस्टोमध्ये देखील आपण जर बघितलं तर लाडक्या बहिणीचं जे मानधन आहे ते 1500 वरनं 2100 करण्यात आलं आहे. अनेक अनेक योजना आणि आपल्या नाशिक मध्येच्या पूर्ण प्रगतिशील पथासाठी देवयानीताई फरांदे ताई अतिशय कटिबद्ध आहेत.
आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या या प्रयत्नांमुळे आज आपल्याला प्रचारही सोपा झालेला आहे आणि त्याचबरोबर लाभार्थींचं जे सपोर्ट आहे याच्यामुळे आपल्याला एकंदरीत एक वातावरण खूप छान दिसतंय आणि असं असं वाटतंय की महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या अंगावर गुलाल आजच पडलेला आहे. आणि असं नाशिकचं वातावरण जसं पहिले आपल्याला थोडंसं चॅलेंजिंग वाटत होतं, तर प्रत्यक्षात आपण ग्राउंड लेवलवर बघतोय की मतदार अतिशय चांगल्या याच्याने आपल्याला प्रतिसाद देत आहेत.
मुरकुटे कॉलनी, बालगणेश मंदिर, मेरेथॉन चौक, कुसुमाग्रज ग्रंथालय, श्रीरंगनगर, चैतन्यनगर, आकाशवाणी चौक, ST colony, Prasad circle, Thattenagar, BYK signal, Patil lane, जुना गंगापूर नाका या भागातून ही दुचाकी रॅली निघाली होती. महिलांचा लक्षणीय असलेला सहभाग हे या रॅलीचं वैशिष्ट्य ठरलं. Disha News bureau, Nashik.